जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील वादग्रस्त डॉक्टर समीर कुटे यांच्या विरोधात खोट्या डिग्रीचा उल्लेख करून लोकांची दिशाभूल केल्याप्रकरणी ओतूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळे वैद्यकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार ओतूर येथील समर्थ हॉस्पिटल येथील डॉक्टर समीर कुटे हे BAMS पदवीधारक असताना ते त्यांच्या स्वतःच्या प्रिस्क्रिप्शनवर MBBS या खोट्या डिग्रीचा उल्लेख करत पेशंटची दिशाभूल करत होते. याबाबत ओतूर येथील सर्जेराव गाडवे यांनी तक्रार केल्यानंतर तालुका आरोग्य विभागाकडून याबाबतची चौकशी करण्यात आली. या चौकशीमध्ये डॉक्टर समीर कुटे हे फसवणूक करण्याच्या हेतूने खोट्या डिग्रीचा वापर करत असल्याचे सिद्ध झाल्यानंतर ओतूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीहरी सरोगते यांनी डॉक्टर समीर कुटे यांच्या विरोधात ओतूर पोलिसांमध्ये विविध कलमांअंतर्गत गुन्ह्याची नोंद केलेली आहे. JUNNAR TIMES, ओतूर.